गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक बघणार आहोत. जो घटक आपला ऍक्च्युली आधीच व्हायला हवा होता पण तो राहिला. हा ठीक आहे, काय हरकत नाही. आज आपण जलप्रतिबिंब हा घटक पाहणार आहोत. जलप्रतिबिंब म्हणजेच एखाद्या एखाद्या अक्षराचे, आकृतीचे, चित्राचे, अंकाचे पाण्यात पडलेले प्रतिबिंब. ठीक आहे, हा घटक आपल्याला बुद्धिमत्ता याच्यामध्ये लागतो. मग तो शिष्यवृत्तीसाठी सुद्धा उपयुक्त आहे हा घटक. त्याच्यानंतर सर्व प्रज्ञाशोध परीक्षांसाठी सुद्धा उपयुक्त आहे, सगळ्या प्रज्ञाशोध, आणि सोबतच नवोदयसाठी सुद्धा महत्वाचा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर इतर ज्या सगळ्या परीक्षा होतात, टीईटी सारख्या असतील, तलाठी असतील, पोलीस भरती असेल, सगळ्या परीक्षांमध्ये सुद्धा हा घटक उपयुक्त आहे. म्हणजे आज जरी तुम्ही कोणत्या वर्गाचा अभ्यास करत असाल तर यातनं तुम्हाला खूप नव्या गोष्टी शिकायला मिळतील अशी मी खात्री देतो. ठीक आहे, आणि तुम्हाला हा प्रश्न येत जरी असेल तरी न चुकता पूर्णपणे घटक समजावून घ्या आणि त्याच्यावर असलेले प्रश्न सुद्धा समजावून घ्या. ठीक आहे, ओके, चला आपण घटकाला सुरुवात करू. याच्यामध्ये काय आहे, <clears throat> पाण्यातली जी आकृती असते ना ती प्रश्न आकृती सुरुवातीला तुम्हाला दिलेली असते, पाण्यातली प्रश्न आकृती. ठीक आहे, मग आपण त्याला असं समजू, हा एक शून्य तुम्हाला दिलेला आहे सुरुवातीला. पाणी कुठे असतं, वरती असतं की खाली असतं? येस, पाणी खाली असतं. मग आता शून्याची आकृती पाण्यात कशी पडेल याचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की शून्याची आकृती पाण्यात कशी पडेल. ठीक आहे, सांगा बरं, तुम्ही विचार करून सांगा शून्याची आकृती कशी पडणार आहे पाण्यात, कशी पाण्यात पडणार आहे शून्याची आकृती? शून्यच होईल. काय होईल? शून्यच. कारण ह्या भागात आता मी महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगणार आहे, आकृतीच्या खालचा भाग बघायचा. पाण्यातल्या आकृतीच्या खालचा भाग हा वरती येतो, खालचा भाग हा वरती येतो, हा भाग आधी खाली जाईल. इकडून लक्ष द्या, हा खालचा भाग आहे, मी खालून आकृती काढणार आहे. आता दिशा समजून सांगण्यासाठी, तुम्हाला दिशा समजून सांगण्यासाठी खालून आकृती काढली. हे झालं याचं पाण्यातलं जलप्रतिबिंब. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी एक आकृती काढू समजा आपण. बघा आता दुसरी आकृती काढली, हा एक धनुष्य बाण काढलेला आहे मी, असा ॲरो, आपण त्याला ॲरो म्हणू. याचं पाण्यातलं प्रतिबिंब आपल्याला बघायचं. आपण सगळे अक्षर बघणार आहेत, घटक थोडासा मोठा झाला तरी चालेल, व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, हा पण तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आता ही आकृती पाण्यात कशी होईल, जो इथला भाग आहे याच्याकडे लक्ष द्या, खालच्या भागाकडे, आणि सुरुवात करा. खालचा भाग आधी घ्या, म्हणजे हा भाग असा होईल आणि इथून गेल्यानंतर हा बाण खाली जाईल.
ही झाली याची जलप्रतिबिंबाची आकृती. आलं लक्षात? ओके, ठीक आहे. मग हे अशा पद्धतीने आता तुमच्या बरोबर लक्षात येईल, चुकणार नाही. ह्याच्यानंतरचे प्रत्येक प्रश्न तुमचे बरोबर येतील का ते पण समजून सांगतो, कारण एकदा घटक जर तुमच्या लक्षात यायला लागला ना की मग अडचण राहत नाही. ठीक आहे. आता आपण हा मुद्दा या आकृतीच्या ह्याच्यात समजून घेतला. दुसरी एक आकृती काढतो आणि परत समजून सांगतो. ठीक आहे. बघा इथं असं पाणी काढलेलं आहे आणि हा बाण असा दिलेला आहे, हा बाण असा दिलेला आहे. आता मला सांगा याची पाण्यात आकृती कशी पडेल, कशी पडणार आहे? इकडं तिकडं नाही. बघा आता परत तुम्हाला सांगितलं तर खालचा भाग जो आहे तो महत्वाचा आहे. इथून सुरुवात करा, इथून ही अशी, ही अशी, अशी आणि अशी. याची आकृती तशीच होईल, त्या बाजूला आहे तशीच आकृती होईल. ठीक आहे. बघा बघा अशा प्रकारची जी आकृती असते तिची जी ही बाजू आहे, पुन्हा एकदा समजून सांगतो, तिची जी खालची बाजू आहे ती महत्वाची असते. ह्या आकृतीमध्ये खालची जी बाजू आहे तिच्याकडे लक्ष द्यायचं, ही जी बाजू आहे ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. याच बाजूनी तो मुद्दा सर सुरुवात होते, ही अशी जाते, हा बाण असा जाईल, थोडा मोठा काढला मुद्दाम, परत हा असा, आणि ही बाजू इकडची बाजू आहे त्याला काही अडचणच नाही, ही अशीच जाईल, थोडी मोठी काढली समजून सांगण्यासाठी, म्हणजे ही बाजू अशी होते. आता मी असा हात केलेला आहे, इकडे लक्ष द्या, असा हात. ठीक आहे. ही जी बाजू आहे ना माझी खालची हाताची, ह्या बाजूकडे लक्ष द्या, ही बाजू हा वरती आहे, हा अंगठा वर आहे, खाली घेताना काय होईल, अंगठा खाली गेला आणि खालची बाजू जवळ आली. ही जी खालची बाजू आहे ना, हे इथं मार्क करतो, ही खालची बाजू, ही बाजू इथं सुरुवात होते. एवढाच मुद्दा आहे, हाच समजला की तुमची अडचण सगळी सॉल्व्ह होते, परत चुकणार नाही. खालून सुरुवात करा, जलप्रतिबिंबामध्ये कधीच तुमचं चुकणार नाही. आणि त्याच्यानंतर आणखी एक मुद्दा, कागदाच्या घडीमध्येही मी तुम्हाला ते समजून सांगणार आहे. कागदाच्या घडीत तो तर खूप सोपा प्रकार आहे, पण आधी घटक समजावून घेऊ आणि मग किंवा दुसऱ्या भागात आपण कागदाची घडी वापरून करू. ठीक आहे. <clears throat> आता आपल्या समोर मी अंक लिहून ठेवलेले अक्षर आहेत बघा. ही जी अक्षर आहेत ना, ए आहे, मग ए कसा होईल, आता तुमचं जलप्रतिबिंब लगेच क्लिअर होईल. बघा बरं, लगेच क्लिअर होईल तुमचं जलप्रतिबिंब. हा जो ए आहे हा कसा काढला जाईल, इथं घेतो याला, ए घेतला, हा कसा काढला जाईल सांगा, काढा आता उत्तर, तुम्हाला लगेच उत्तर सापडेल. ओके, बघा बरं, <clears throat> हा इथे काढताना याला काय होणार आहे, हा जो ए आहे हा याची जी दांडी आहे ना, ही हा पॉइंट इथून सुरुवात करायची. ठीक आहे, इथून सुरुवात करा, हा असा जाईल, नंतर असा जाईल, झाला. ही वरची बाजू, हा बरोबर टोकाची बाजू खाली गेली, हे दोन पॉइंट वरती आले आणि मधली रेष मध्येच.
हे झालं त्याचं जलप्रतिबिंब. काय झालंय? जलप्रतिबिंब. ओके, मग हे झालं याचं बीच. आता बीच जर जलप्रतिबिंब असेल तर कसं पाण्यातलं, ही बाजू अशी, आता ही बाजू तुम्हाला खाली घ्यायची, ठीक आहे. मग ही बाजू इथं घेतली आणि त्याच दिशेला, मी काय म्हणले, त्याच दिशेला, अशी इकडे फिरणार नाही. माझा हात असा आहे, खाली केला तरी इकडेच राहतोय की नाही बोट, काही इकडे येत आहेत, मग त्याच्यामुळे तसंच ही जी बी बाजू आहे हिचं तोंड, हा चंबू जो खालचा आहे आपण त्याला चंबू म्हणू, अर्धवर्तुळ म्हणू, तो अर्धवर्तुळ परत खाली तसाच फिरला आणि दुसरा फिरला, बी तसाच. मग आता किती सोपं झालं सांगा. सी कसा होईल? सी ची बाजू सांगा. सी तुम्हाला खालून सुरुवात करा, ह्या बाजूने सुरुवात करा इथून असा, काहीच अडचण नाही, जलप्रतिबिंब एकदम सोपं आहे. <clears throat> मग आता पुढचे अक्षर तुम्हाला समजून सांगण्यापेक्षा तुम्ही पटपट काढू शकता की नाही बघा बरं. पुढचे अक्षर तुम्ही स्वतः काढू शकता. इथं डी आहे बघा, डी, डी ची दिशा हीच राहील, मोठा काढतोय समजून सांगायला, आणि ह्या अर्धवर्तुळ सरळ असं येईल, ठीक आहे, डी तसा. त्याच्यानंतर ई, मग ई कसा येणार आहे? ई सुद्धा ही खालची बाजू ही कन्सिडर करा, ही करा आणि सुरुवात करा, इथून खाली जा, झाला ई. एफ, एफ जर आहे तर पाण्यातलं प्रतिबिंब. आता याच्यात फरक पडेल, फरक पडेल का? कारण याला दोनच दांड्या आहेत. ही जी दांडी नाही याची इथून सुरुवात करा, ही खालून गेला असा आणि खालची दांडी खाली गेली, त्याच्यानंतर ही दुसरी दांडी आली, आलं असं थोडं मोठं काढलं, परत काढून दाखवतो. एफ थोडा बदल आहे म्हणून थोडा वेगळा घेऊन समजून सांगतो. ओके, चला त्याला स्वतंत्रपणे घेऊ आणि मग समजून सांगू. हा एफ आहे इथे, समजा असा एफ आहे, ठीक आहे, हा असा एफ आहे आणि ह्याचं जलप्रतिबिंब तयार करायचं. <clears throat> वरची जी बाजू आहे, वरची जी दोनची बाजू आहे ती खाली घ्या, पण सुरुवात करताना खालच्या पायाने करा आणि आकृती कधीही स्वतः काढून बघा, आकृती काढून बघा. ओके, ह्या दोन दांड्या, ही वरची बाजू खाली, हा ही जी खालची होती ती वरती आली, ही वरचं खाली आणि हा पॉइंट इथून सुरुवात झाली. शेवटच्या पॉइंटने सुरुवात करा, खाली आकृती काढा, कधीच चुकणार नाही जलप्रतिबिंबाची. ओके, आले लक्षात? चला पुढचा मुद्दा बघू. पुढचा जी हा मुद्दा आहे. जी मध्ये काही मुलांची थोडीशी चूक होते, पण समजून सांगतो बघा कसा आहे. आता हा जर जीचा पॉइंट आहे खालचा, हा इथं आहे, ठीक आहे, हा ओके. मग आपण जी ची सुरुवात कुठून करणार? अशी इथून करणार.
इथून केली, असा राऊंड घेतला, झाला ना जी तयार. ओके, माझं नुसतं ऐकण्यापेक्षा वही पेन घ्या आणि प्रत्येक अक्षर काढून बघा. जर पुढे गेला असाल तर व्हिडिओ थांबवा, मागे घ्या आणि परत अक्षर सोबत काढून बघा. ठीक आहे, एच काहीच फरक पडत नाही एचला. इथून सुरुवात करा, दोन्ही दांड्या, ही इकडची दांडी आणि ही दांडी, हे असंच जाणार आहे, असंच. एच खूप सोपा आहे. ओके, मग आता यातले आपण बदल असणारे अक्षर बघू. ठीक आहे, बदल असणाऱ्या अक्षरांमध्ये पी आहे, हा पी तुम्हाला काढायचा आहे. कसा काढणार? त्याच बाजूला, बाजू इकडे होणार नाही, ह्या दांडीपासून सुरुवात करा, उभी दांडी खाली घ्या आणि खालून फिरवा. ओके, आले लक्षात? क्यू काढायचा आहे, हा क्यू थोडासा फरक पडणार आहे बघा. आता क्यू काय होईल, शेवटच्या दांडीपासून सुरुवात करा, इकडे येईल, त्याच्यानंतर राऊंड येईल, हा झाला असा. ओके, आले लक्षात? त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, पुढचा मुद्दा अजून आता आपण अंक समजावून घेऊ. ठीक आहे, अंक. मग आता जर आपल्याला अंक समजावून घ्यायचे आहेत, हे इरेज झाले होते म्हणून परत आणले. ओके, पहिला अंक तुमच्या समोर काढतोय, समजा इथं ए घेतला एक, आता काढून बघा बरं एकला किती सोपा झालाय. आता तुम्हाला समजून सांगण्याची सुद्धा अडचण राहणार नाही. जर एकची इकडची बाजू असेल तर इकडची येईल, एवढंच लक्षात घ्यायचं, ही बाजू तशीच राहील, याच दिशेला हा असा जाईल आणि नंतर इकडे येईल. ठीक आहे, एक आले लक्षात. ओके, त्याच्यानंतर दोन काढू. आता बघा दोन कसा, अंकांमध्ये थोडासा समजून घेण्याचा भाग असतो. ही जी दांडी आहे ना, खालच्या बाजूने सुरुवात करा, दांडी इथं लावा. ओके, आणि आता आता सुरुवात करा. ओके, आले लक्षात? पुढचं तीन काढून बघू, तीनला काहीच अडचण नाही. तीन हा ही बाजू तशीच, ही इकडून अशी, वरची बाजू खाली, तोंड इकडे घ्याल का त्याचं तीनचं, तिकडे तोंड येईल का? नाही. ओके, चला पुढचा मुद्दा पाहू. बघा आता आपल्या समोर आपण प्रश्न घेतलेले आहेत. हे जे प्रश्न आहेत जलप्रतिबिंबा सम ह्याचे संबंधित, तर ह्याच्यामध्ये आपण आता प्रश्न आकृत्या पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर, ही पहिली आकृती आहे. बघा या आकृतीमध्ये काय केलेलं आहे लक्षात घ्या बरं एकदा. अं, याच्यामध्ये खाली प्रश्न आकृती दिल्यामुळे खालच्या बाजूला बाण दाखवले. ठीक आहे, मग आता ही प्रश्न आकृती जर अशी आहे, आपण त्याच्यावरती चर्चा करू, एकदा समजावून घेऊ. बघा ही अशी आहे. ठीक आहे, तर आता उत्तर आकृती आपल्याला खाली जाताना आपण लगेच त्याचा एक एक पार्ट काढताना तसाच काढणार, खाली जाताना सुद्धा तशीच येणार आहे मधला भाग. त्याच्यानंतर इथं दोन बदल दिले, त्यांनी वरती त्रिकोण दिलेला आहे.
आता मला सांगा वरचा त्रिकोण कुठे जाईल? खाली, खाली जाईल. Yes, very good. त्याच्यानंतर इथं चौकोन दिलेला आहे, हा कुठे जाईल? हा खाली जाईल. काय बदल झाले? इकडचं जे तोंड होतं वर्तुळाचं ते इकडून येईल का? नाही. हात असा आहे असा इकडेच राहील. ह्या बोटांची दिशा जर इकडे असेल ना ही, तर खाली जरी आला तरी तिकडेच राहील, दिशा मागे येणार नाही. ओके, मग अशा पद्धतीची आकृती कुठे आहे बघा. बघा बरं, त्रिकोण खाली असलेली आकृती ही एक आहे आणि ही एक आहे. ठीक आहे, मग हे तर नाहीच. त्याच्यामध्ये पण त्रिकोणाचे जे पॉइंट आहे तो कुठे आहे? खालच्या बाजूला शिखर, त्याचं टोक ते खाली आहे, ते कुठे? इथंच आहे. हे आहे का? नाही. उत्तर समोर असलं तरी उत्तर बघायचं नाही, आपण आपलं उत्तर काढायला शिकायचं. ठीक आहे, चला आले लक्षात. आता काही अडचण राहणारच नाही. ओके, चला पुढचा मुद्दा बघू. प्रश्न आकृती आहे एकवीस. बघा आता आपण अंक पण वरती समजून घेतले होते, त्याच्यामुळे इथं मी परत ती प्रश्न आकृती काढतो, स्वतंत्रपणे त्यावर आपण चर्चा करू आणि सोबत सोडू. ठीक आहे, <clears throat> बघा दोन इथे आहे, मग आता हा असा घ्या. ओके, आणि काय कराय, जाताना कसं जाणार आहे सांगा. दोन खाली जाताना काय होईल? हा इथून असा जाईल का? यस. त्याच्यानंतर हा जो एक असा आहे हा कसा होईल? एक कसा होईल? हा एक असा जाईल पण याच बाजूला जाईल. मग अशी आकृती कुठे आहे? कुठे? एक नंबरला. आले लक्षात उत्तर? ओके, म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. मग हे इकडच्या इकडं दोन्हीचे तोंड एकत्र केले त्यांनी, ते होईल का? नाही. एकाचं तोंड इकडे एकाचं इकडे होईल का? नाही. दोन्हीचे तोंड तिकडे होणार नाही, जे आहे ते त्याच बाजूला राहतील. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघू. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे पी. बघा बरं, पी यू पी अक्षर इंग्लिश मधले अक्षर तर खूप सोपे आहेत असं माझं मत आहे. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा ते जाणवेल. इंग्लिश मधले अक्षर जलप्रतिबिंबामध्ये काढायला खूप सोपे आहे. P U P, okay, P U P. मग आता इथून खाली घेतला, त्याच्यानंतर असा, त्याच्यानंतर काय करणार आहे हा पॉइंट. आता आपण हा पॉइंट घेतला, हा पॉइंट बघा त्याचा यू आहे ना, यू उलटा सुरुवात करा, इथून सुरुवात करा, म्हणजे असे दोन तोंड. ठीक आहे, त्याच्यानंतर परत हा पी असा करा, कुठे आहे बघा बरं अशी आकृती, दोन्ही तोंड याच बाजूला असलेले पी कुठे आहेत ते बघा आधी, दोन्ही तोंड याच बाजूला, हे एक आहे, हे आहे, पण त्याचं यूचं तोंड वरती आहे म्हणजे हे चुकलं, हे दोन्ही तोंड इकडे आहेत, हे नाही आणि हे पण नाही. म्हणजे आपण उत्तराची आकृती स्वतः तयार करायची आहे. ओके, उत्तर आकृती स्वतः तयार करायची. ठीक आहे, आता आपल्याकडं प्रश्न संच आहे. ठीक आहे, सराव प्रश्न संच. चला आपण तो सोडवण्याच्या आधी कागदावरती कसं करायचं ते समजावून घेऊ. ठीक आहे, आता आपण कागदावरती आकृतीची ट्रिक समजावून घेणार आहोत. मी काय म्हटलंय, ट्रिक शब्द वापरलाय मी, ठीक आहे. आपण आता कशा पद्धतीने करायचं त्याची ट्रिक आहे ती समजावून घेऊ. ओके, बघा मी तुमच्या समोर तुमच्या समोर कागद घेतलाय. तुम्ही आता व्हिडिओ थांबवायचा आहे, पॉज करायचा आहे. ओके, व्हिडिओ पॉज करायचा तुम्ही आणि कागद आणि पेन घ्यायचा आहे. ठीक आहे, कागद आणि पेन घ्या. ओके, मग आता मी तुमच्या समोर कागद घेतलाय, पेन घेतलाय आणि एक आकृती काढली. बघा इथं काय केलंय, वरती एक गोल काढला, त्याच्यानंतर वर त्या गोलाच्या खाली बाण काढलेला आहे. ओके, बघा इथं बाण दिसतोय, गोल दिसतोय. ठीक आहे, हा मग आता ही आकृती फक्त प्लेन कागदावर काढलेली आहे. मी याला घडी मारणार आहे, याला फक्त घडी मारली आणि तो सरळ करून ती आकृती पाहिली कशी झाली बघा बरं. आले, हे तुमच्या आकृतीचं उत्तर आहे. तुम्ही सुद्धा हेच करायचंय. काय करायचंय परत सांगतो. हे आता तुम्हाला इकडची बाजू दिसणार नाही, ठीक आहे, पण <clears throat> तुम्ही तुमच्या हातात कागद घेतलाय का? Yes, okay. नसेल तर कागद घ्या, त्याच्यानंतर वर्तुळ काढा आणि हे काढा. हीच आकृती फक्त आपण वरून खाली घडी मारायची आणि बघायची, बस लगेच तुम्हाला तुमचं उत्तर येतं, आपोआप उत्तर कळतं. हा वर्तुळ इथं खाली गेलाय, मी आता ते डार्क करतो. ठीक आहे, ते जे उत्तर आहे ते मी डार्क करतो. बघा इथं हे जे उत्तर आहे ना हे डार्क करतो, जे फोल्ड केलेलं आहे, हे बघा फोल्ड केला, हे इथं केलंय आणि हे असं आलंय. बघितलं, आला वर्तुळ खाली. म्हणजे सरळ आकृती मी तुम्हाला परत दाखवतो. हे बघा इथं वरती आकृती सरळ आहे. ठीक आहे, हा इथं आहे, खाली गेल्यानंतर बरोबर उलटा झाला. समजले? अशा प्रकारे चेंज होतो आणि आपोआप कळतं. इतकी सोपी ट्रिक आहे. पेपरमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता, त्याला काय अडचण नाही. तुमच्याकडे कच्च्या कामाचा कागद असतो, ठीक आहे, त्याच्यावर अंक काढा आणि त्याला घडी मारून फक्त उलटा करा, उलटा करा. ठीक आहे, मी ट्रिक नंतर सांगितली, तुम्ही असं म्हणाल, कारण कारण काय होतं, तुम्हाला घटक समजायला हवा होता. हे बघा आता दोन काढलाय, हा दोन मी प्लेन कागदावर काढलेला आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर याला मध्ये घडी मारली, वरची बाजू खाली घेतली. जी मागची बाजू आहे ना त्याच्यावरती तुम्हाला आपोआप दिसतं. बघा मागच्या बाजूवरती तुम्हाला स्पष्ट दिसेल कशा पद्धतीने येतो. अशाच पद्धतीने तुम्ही काढायचे. ठीक आहे, ह्याची गरज पडणार नाही. इतका सराव आपण करणार आहोत, इतका सराव आपण व्यवस्थित घेणार आहोत की तुम्हाला कागदाची सुद्धा गरज पडणार आहे. ठीक आहे, चला आता आपण प्रश्न समजावून घेऊ. पी समजून घेतला होता. सराव संच आपल्याकडे अठरा आहे. प्रश्न आकृती बघा इथं इथं काढतो. ओके, बघा ह्याच्यामध्ये हा कोपरा आहे असा काढलेला आणि त्याची ही बाजू आहे, ठीक आहे, ओके, ह्या पद्धतीने इथं आहे. मग आता काय करायचे, आता आपण उत्तराकडे जाऊ. जर ही खाली आलं, समजा इथं खाली आलंय, ओके, तर ही वरचा जो कोपरा आहे तो खाली येईल. बघा बरं, वरचा कोपरा खाली, यस, हा जो वर्तुळ आहे तो खाली येईल, हा वर्तुळ. त्याच्यानंतर हे असं तिरपा भाग गेला इथं, ओके. मग अशी आकृती कुठे आहे ते शोधा. आता कुठे आहे, वरचा कोपरा खाली आलेला, यस, चार नंबरचा पर्याय, ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. एकलाच गोल केलं मी, ठीक आहे, बरोबर करायची गरज नाही, गोल करायचंय. हा, आलं लक्षात? अशा पद्धतीने आता तुम्हाला आपोआप समजायला लागेल, चुकणार नाही, ठीक आहे. आपल्या पुढे पुढचा भाग आहे, बघा परत प्रश्न आकृती बघू, इथं काढतो. हे असे टोक असणारे प्रश्न तर खूप सोपे असतात, ठीक आहे. मग आता ह्याच्यामध्ये त्रिकोण काढलेला आहे, मी खाली सुद्धा लगोलग काढायला सुरुवात करतो, म्हणजे लगेच तोच भाग आपण खाली काढू, ठीक आहे, ओके. मग आता हा जो बेस आहे या त्रिकोणाचा, हा बेस मी इथं काढलाय, याचा पॉइंट, याचं शिखर खाली घेतलं, याचं शिखर वर होतं, याचं खाली घेतलं, ठीक आहे, वरची बाजू. त्याच्यानंतर याच्यामध्ये तीन अशा प्रकारचे कट होते, ते तीन कट मी याच्यात पण देतो, ओके, दिलेत. ते लगेच काढायचं जे वरती होतं ते. त्याच्यानंतर वरच्या दोन कट मध्ये पॉइंट होते, ठीक आहे, इथं वरच्या दोन कट मध्ये पॉइंट होते, आणि हे तोंड त्याचं असं होतं, ते आपल्याला असं घ्यावं लागणार, ओके. किती आलाय पर्याय, कसा आहे वरचं तोंड असलेलं, हे नाही, हे पण नाही आणि हे पण नाही. ऑप्शन नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. मला काढण्याच्या आधी सुद्धा तुमचं उत्तर आलं असेल तर व्हेरी गुड, काय अडचण नाही, छान आहे. मला समजून सांगायला वेळ लागू शकतो, तुम्ही वेगात काढू शकता, तुम्ही माझ्यापेक्षा वेगवान आणि हुशार विद्यार्थी आहात, व्हेरी नाईस, ओके. चला पुढचं बघू, बासष्ट क्रमांक आहे. हे असे अंकाचे तर खूप सोपे असतात, अंकाचे आता तुम्हाला सुद्धा सोपं वाटेल, तुम्हाला वाटेल जलप्रतिबिंब आपलं कधीच चुकणार नाही, चुकणारच नाही. बघा सहा आणि दोन, ठीक आहे. आता एक एक अंक काढतो. हा इथलं वर्तुळ आहे, हे असं घेतो आणि फिरून घेतो. त्याच्यानंतर ही बाजू अशी आहे आणि परत असा जाऊन असा आहे. कुठे आहे बघा बरं, सहा आणि दोन, ही बाजू खाली आली सहा, ही बाजू खाली आली दोन आला, दोन नंबर आहे का, ब्याण्णव नाही, अं, हे हे आहे पण याचं दोनचं तोंड इकडे घेतलं, दोनचं तोंड इकडे इकडे येईल, हे असे पण होणार नाहीत. ऑप्शन नंबर दोन हे प्रश्नाचं उत्तर आहे. आले उत्तर, व्हेरी गुड. घटक थोडा मागे राहिला होता पण आपण परत घेतलाय. सत्तावन्न, बघा आता, आता तुम्हीच काढा माझ्या आधी पटकन उत्तर. चलो व्हिडिओ पॉज करा, कागदावरती आकृती बघा, नाहीतर लगेच पर्याय बघा. पण मी पर्याय बघण्यापेक्षा जलप्रतिबिंब असो, आरशातल्या आकृती असो, मी काढूनच बघतो, काढून घेतो. ठीक आहे, कारण मग चुकायचा प्रश्नच नाही. हा जो चंबू आहे हा चंबू इथे, त्याच्यानंतर असा ही जी दांडी आहे आता ही बाहेर गेलेली आहे ना, अशी आली. ओके, कुठे आहे? खाली आलेलं तोंड आणि आतमध्ये आलेलं तोंड, खाली आणि तोंड. ओके, चार नंबर आहे का? Yes, very good. Option number चार हे उत्तर आहे. व्हेरी गुड. चला त्याच्यानंतर पाच. ठीक आहे, आता पुढचा शब्द तुमचा आवडता असेल. ठीक आहे, हम्म बघा बरं. चला शब्द आहे पापा. ओके, चल काढून बघू काय येत आहे. चला उत्तर तयार करायचंय. उलट जायचंय, उलट खालून वरती सुरू करताना ही आकृती तर चुकीची आहे. ही आकृती जर अशी गेली तर ही बाजू अशी येणार. ओके, त्याच्यानंतर ही आकृती अशी येणार आणि ही आकृती अशी. अशी आकृती कुठे आहे? ही पण नाही. याचं तोंड त्यांनी तिकडे केलं त्याच्यामुळे ते पण नाही. ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे. मुलांनी कागदावरच करायला सुरुवात केली, म्हणजे त्या कागदावर सरळ लिहितायत आणि गडी पाडतायत, कागदावर लिहितायत सरळ गडी पाडतायत, त्यांची उत्तर येतात. व्हेरी गुड आहे, नो प्रॉब्लेम. छान. पुढचा प्रश्न व, व हा शब्द आपल्याला बघायचा आहे. काढा बरं वच. चला करा सुरू. व हा शब्द आहे, ठीक आहे. व हा शब्द आहे गोले, खूप सोपा आहे, खूपच सोपा. काय होणार आहे, ही वरची बाजू खाली जाईल. हे आता खालून सुरुवात करू. खालून सुरुवात केली, ही दांडी काढली आणि याच बाजूला, याच बाजूला व कुठे आला असा व? हा नाही, हा नाही, हा नाही. ऑप्शन नंबर एक. Okay, very good. चला आता तुमच्या समोर शेवटचा प्रश्न ठेवतो आणि मग थांबतो. ए बी या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन मध्ये तुम्ही द्यायचंय, तुम्ही जलप्रतिबिंबाचं उत्तर द्यायचे. आणि घेतलेला घटक जर आवडला असेल, कागदाची ट्रिक आवडली असेल तर नाव टाका आणि तुमचं नाव, तुमच्या शाळेचं नाव, तुमच्या वर्ग शिक्षकांचं नाव टाका. ह्याच्यानंतर काय करणार आहे, मी एक फॉर्म देणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं तुमची नावं लिहून घेणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी नियमित बघतात आणि ज्यांना चांगले गुण पडतील त्यांना मी त्यांचं अभिनंदन करेल. ठीक आहे, चलो आता थांबतोय. Good day, bye. Like करायला विसरू नका.